ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सक्षम मराठा महिला मंडळ नाशिक यांच्या वतीनं नाशिक रोड परिसरातील वर्षभर विविध उपक्रम सुरू असतात. श्रावण मास महिना म्हणजे मंगळागौर आणि सणासुदीचा महिना. याच पार्श्वभूमीवर सक्षम मराठा महिला मंडळ नाशिक यांनी महिलांसाठी खास मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. नाशिक रोड, जेल रोड, कुलथे मंगल कार्यालय येथे मंगळागौर आणि नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात महिलांनी मोठा सहभाग दर्शविला आणि मंगळागौर भाग घेत आनंद लुटला. विविध वेशभूषा, नृत्य, समूह नृत्य आणि मंगळागौरचे पारंपरिक गीतांवर महिलांनी मनमुराद आनंद लुटला.
काय म्हणता सासूबाई? अगं सासूबाई, काय म्हणता सासूबाई? माझा हार काय ग केलास, काय ग केलास? माझा हार काय होती बहीण, तिला मी दिला, तिला मी दिला. अगं सासूबाई, काय म्हणता सासूबाई? फुगडी दंडा तिन्ही दंड, फुगडी दंडा तिन्ही. लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी ग पाणी लाटा, पाणी लाटलं ग पाणी लाटलं, पाणी लाटलं ग पाणी लाटलं ग पाणी लाटलं, लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटलं. त्याची तोड लागते तोड, हळूच तोड बाई, हळूच तोड. किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस. येतो सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत असा.
माझी आई छान केतकीचं पान, माझी आई छान केतकीचं पान. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी का माझी आई मोठी? कशी मी नाचू? जरा गोल फिरा, गोल फिरा, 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 गोल गोल फिरला पाहिजे.
मंगळागौर नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक, द्वितीय, तृतीय असे बक्षीस वितरण संपन्न करण्यात आले. प्रथम क्रमांक श्रीराम ग्रुप, द्वितीय बक्षीस समर्थ रामदास स्वामी ग्रुप, तृतीय बक्षीस तुळजाभवानी ग्रुप तसेच लकी ड्रॉ विजेते पद्मजा माने, सुनीता पवार, विजय कटारे यांना मिळाले. पंडित मॅडम यांनी परीक्षण केले.
बाई नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. ए नवरी, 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 नवरी मिरची, कुंचन मिरची, कुंचन मिरची. अहो बोलवतात बरं करीतात, अहो बोलवतात बरं करीतात. कुंचन मिरची जाशील कशी? कुंचन मिरची.
सक्षम मराठा महिला मंडळ तिसरे वर्ष असून सक्षम मराठा महिला मंडळ महिलांसाठी गृहउद्योजिका मेळावा, महिलांचे हळदी कुंकू, रंगोली स्पर्धा, श्रीराम मंदिर उत्सव असे अनेक सामाजिक उपक्रम वर्षभरात राबवित असतात.
धार्मिक विविध सण त्यांचं सादरीकरण आणि त्याचबरोबर मंगळागौर हा आपला पारंपरिक जो सण आहे त्याचं खेळ ठेवलेले होते. यामध्ये 7-8 ग्रुपने विविध सणांचं सादरीकरण केलं. त्यामध्ये शिवजयंती आहे, चैत्रगौरी आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि अजून विविध सणांचं सादरीकरण करून जे पुढची पिढी आहे त्यांना ह्या सणांचं महत्त्व कळावं, का आपण साजरे करतो याचाही त्यांना माहिती व्हावी, या हेतूने आम्ही हा कार्यक्रम आयोजिला होता. त्याचबरोबर ज्या महिला असतात ज्यांना कधीही मंगळागौर खेळता येत नाही, त्यांनी कधी खेळूनच पाहिले नाही, अशांनाही आम्ही इथे ज्या घोटीच्या पंडित मॅडम आहेत त्या येऊन प्रत्येकाला खेळता येईल असे खेळ खेळून त्या सर्वांना त्या खेळवतात. आज इथे 150 ते 200 महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यात विविध बक्षिसे पण देण्यात आले.
चांगली वेशभूषा, ज्यांनी सणांचं चांगलं सादरीकरण केलं त्याच्यासाठी आणि एक विशेष लकी ड्रॉ घेण्यात आला, ज्यामध्ये परफेक्टच्या संचालिका माया पाटील यांनी तीन जणांना बक्षिसे दिली. पहिल्या बक्षीसमध्ये ज्याला लागेल त्याला पूर्ण फी माफ असलेलं टू व्हीलरचं प्रशिक्षण दिलं जाईल. दुसरं आणि तिसऱ्यामध्ये 50% सवलतीमध्ये त्यांना ते प्रशिक्षण घेता येईल. या कार्यक्रमांचे उद्देश आमचे एकच असतात की महिलांनी वेळात वेळ काढून स्वतःसाठी आपण जगावं आणि वेगळ्या वेगळ्या सणांचा, त्याचबरोबर दुनियेमध्ये जे चाललं आहे त्याचा आनंद घ्यावा.
आता मी हेच सांगेल परत एकदा की आम्ही संस्कार आणि संस्कृती जागी राहण्यासाठी हे कार्यक्रम राबवत असतो आणि महिलांनाही बाहेर काढतो, एक विरंगुळा पण होतो आणि थोडं महिलांना अजून एनर्जी येते आणि त्यांना कशा कशामध्ये अजूनही पुढे जाता येईल असं या निमित्ताने ते एकत्र आल्यावर त्यांनाही कळतं आणि आम्ही त्यांच्यासाठी बरेच कार्यक्रम राबवत असतो आणि मग त्यांना आम्ही घरी उद्योजक म्हणा वगैरे काय असं आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो त्यांना. तर तसं आज आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे आणि बराच त्यांनी छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभारी आहोत.
सक्षम मराठा महिला मंडळाच्या रेखा पाटील, मीरा तुंगार, सुरेखा पेखले, सोनाली पाटील, सारिका जगताप, सुरेखा कोल्हे, कामिनी तनपुरे, नलिनी फड, सारिका बणे, निलांबरी पाटील, वनिता जगताप, जयश्री पेखले, विद्या बलकवडे, सुनीता गायकवाड, माया पाटील यांनी कार्यक्रमास परिश्रम घेतले.